घरकुल योजनेचा लाभ न मिळाल्यास 26 जानेवारीला उपोषण करणार असल्याचा इशारा या लाभापासून वंचित असलेल्या नवापूर येथील नागरिकांनी दिला आहे. याबाबत नागरिकांनी तहसीलदार आणि मुख्याधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, नगर परिषद हद्दीतील आम्ही नागरिक असून नवापूर येथे कायमस्वरूपी रहिवासी आहेत. शासनामार्फत घरकुल योजनेचा लाभ मिळालेला आहे, परंतु लाभार्थ्यांच्या खात्यात अद्यापही लाभाची रक्कम मिळाली नाही. याबाबत अधिकाऱ्यांना विचारले असता ते उडवाउडवीचे उत्तर देत असल्याचा आरोप या नागरिकांनी केला आहे. लाभार्थ्यांच्या खात्यात आतापर्यंत फक्त 1 लाख रुपये प्राप्त झाले आहेत. त्यावर संबंधित अधिकाऱ्यांनी उडवाउडवीचे उत्तर देऊन वेळ मारून नेली. त्यामुळे भविष्यात आम्हाला उघड्यावर बसण्याची वेळ येऊ शकते, अशी शंका या नागरिकांनी व्यक्त केली आहे. घरकुल योजनेच्या लाभापासून वंचित ठेवत असल्याचा प्रकार नवापूरमध्ये सुरू असल्याचे या तक्रारीत म्हटले आहे. या हक्कासाठी आम्ही 26 जानेवारीला उपोषण करणार असल्याचा इशारा उमेश बापू पवार व सौ पूनम राजपूत यांनी दिला आहे. या निवेदनावर बापू पवार, राहुल सिरसाट, संजय सोनवणे, पूनम राजपूत, लीलावती राजपूत, मुक्ताबाई गावित, धर्मिष्ठा मावची, अरुणा मावची, बापू पवार, बापू मावची, प्रमिला मावची, अल्लाउद्दीन खाटीक, लता खैरनार, संगीता वाडेकर, मीराबाई महाले आदींच्या सह्या आहेत.
त्यांना आधीच आलेले होते पैसे, नंतर मंजूर झाला.
नाही, तुम्ही करा ना प्रोसेस की बुवा.
अहो, आले का लगेच तुमचा एक दिवस नाही ठेवणार आमच्या अकाउंटला पैसे. दुसऱ्या दिवशी आणि तुम्हाला यायची पण गरज नाही. सगळ्यांचे RTGS detail आहे त्यांचे, त्यांच्या अकाउंटला टाकून द्यायचे आणि मग त्यांना कळवायचं पैसे आले वा अकाउंटला.
पूर्ण पूर्ण पाहिजे, पूर्ण पूर्ण पाहिजे बरं का. आता आता तुकडे तुकडे नको द्या, कारण की आम्ही नाही.
अहो, ताई, माझ्या थोडी.